The Daily Update News. Sambhaji ब्रिगेडचं भव्य रक्तदान शिबिर मोठ्या उत्साहात संपन्न. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या महोत्सवानिमित्त संभाजी ब्रिगेडकडून भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. जगामध्ये सर्व प्रकारच्या कारखाना भेटतात, पण रक्ताचा कारखाना अजूनपर्यंतही जगाच्या पाठीवर कुठंही नाही. म्हणून रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान असं मानलं जातं. संभाजी ब्रिगेड नेहमीच भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त करण्यात येते. त्यात शिवप्रेमी आणि संभाजी ब्रिगेडचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी मोठ्या प्रमाणे रक्तदान करतात. यावेळेसही हा उपक्रम मोठ्या उत्साहात पार पाडण्यात आला. यात संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष सूरज खोब्रागडे, मयूर मिसाळ, सूरज पाटील, सूरज शिंदे, राहुल खंडागळे, रिंकू शंभरकर, राहुल कवाडे, चेतन भगत, नितीन काळे, अभि बोरकर व श्री वसंतराव नाईक शासकीय महाविद्यालय यवतमाळ येथील चमू भूषण राठोड, अनिल पिसे, कबीर धरणे, अनिकेत चव्हाण, अमोल जाधव, अभय मुटकुरे, संस्कृती आणि पल्लवी इत्यादी सर्व शिवप्रेमींनी भरभरून सहकार्य केलं. शंभरचा आकडा रक्तदात्यांनी पार केला, त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार सुद्धा संभाजी ब्रिगेडकडून मानण्यात येते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.